मुंबईमध्ये पुण्याच्या शाळा कॉलेजातील ड्रग रॅकेटला आळा घालण्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. गृहराज्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाल्यावरती योगेश कदम यांनी हा निर्धार व्यक्त केलाय. शहरी भागात कोट्यवधींचं ड्रग्ज विक्री होतं ही चिंतेची बाब असल्याचं योगेश कदम म्हणालेले आहेत. राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर योगेश कदम पहिल्यांदाच मूळ गावी पोहोचले. ग्रामदेवता कोटेश्वरी देवीचं दर्शन घेऊन त्यांनी आशीर्वाद देखील घेतले.
जे काही ड्रग्ज आपल्या ह्या सगळ्या मोठ्या शहरामध्ये अंमली पदार्थ विकले जातात, त्याच्यामध्ये शाळांपासून, कॉलेजेसपासून ते अगदी कॉर्पोरेट ऑफिसेसपासून सगळ्या घटक ह्याच्यामध्ये टार्गेट केले जातात आणि म्हणून मला वाटतं ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जेव्हा हजारो कोटीचे ड्रग्ज जेव्हा मुंबईत जेव्हा सापडतात किंवा पुण्याला सापडतात, ही अतिशय चिंतेची बाब आहे. आणि म्हणून मला वाटतं गृहराज्यमंत्रीपद शहरी भागात माझ्याकडे असताना मी त्या गोष्टीला पहिल्यांदा मी आळा घालायचा प्रयत्न करेन.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.